शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane ॲग्रीटेकच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आंबा हा हंगाम हा अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि असाच एका आंबा पिकामध्ये लागवडीपासून ते विक्रीपर्यंत यशस्वी झाले. फक्त आंबाच नाही तर बहुतांश कोकणात त्याने जवळपास सर्व पिकं त्यांनी लागवड केलेली आहे. कृषी विभागाच्या बऱ्याचशा योजना त्यांनी घेतलेल्या आहेत. सुरुवातीला अगदी खडतर परिस्थिती होती, खडतर परिस्थितीतून मात करत करत एक एक योजना किंवा एक एक गोष्टीचा आधार घेत घेत हळूहळू वर येत आलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते जे उत्पादन देतात आपल्या शेतीमधनं हे विषमुक्त असतं, बहुतांश सेंद्रिय असतं आणि एकदा त्यांच्याशी ग्राहक जोडला का तो दूर जात नाही. त्यांचं सगळं नियोजन आपण त्यांच्याकडे जाणून घेणार. Sindhudurg जिल्ह्यातले सावंतवाडी तालुका आहे. सावंतवाडी तालुक्यातले रामचंद्र नवसो मुळीक हे आपल्यासोबत, धाकोरा गाव आहे सावंतवाडी तालुक्यातलं, ते आपल्याशी जोडले आहेत. मुळीक सरकार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मला पहिल्यांदा सांगा, आपली एकूण शेती किती आहे, जमीन किती आहे?
ही आठ एकर आहे आणि एक पाच एकरचं दुसरं पण.
बर, ठीक आहे. आठ एकर शेती तुमच्या त्याच्यामध्ये आहे. आता आठ एकरमध्ये पिकं कुठली कुठली आहे तुमच्याकडे?
सगळी फ फळपिकं आहेत.
फळ पिकं आहेत म्हणजे कोणती कोणती?
आंबा, काजू आहे, चिकू, पेरू, लिंब, आवळा, फणस आहे, पेरू आहे,
हां, आंबा, हां, आवळा आहे, बरं, फणस आहे, पेरू आहे, ही सगळी पिकं. आणि उर्वरित प्लॉटमध्ये तुमचा नारळ, सुपारी आणि मसाला पीक आहे.
नारळ नारळ पण आहेत. असं
बस सुरुवातीला ही लागवड करायच्या अगोदर तुम्ही शेतामध्ये, आता हे तर आपण बसलोय, शेतकऱ्याला आवडतं की हा प्लॉट आहे पूर्णपणे कातळावर आहे. जसं देवगडचे आंबा बाग आहे, देवगड देवगड आपण म्हणतो, देवगड सारखी सेम कातळ, सेम लाल माती इथं सुद्धा आहे, तोच पॅटर्न.
सेम परिस्थिती, तोच पॅटर्न लाभवतो.
तर सुरुवातीला तुम्ही हे लागवड करायला अगोदर तुमच्या शेतीमध्ये काय असायचं?
वडिलांच्या काळात भात शेती करायचो, नाचणी करायचो आणि कुळीत वगैरे अशी करायचो.
हां, बर, म्हणजे जेमतेम उदरनिर्वाह आपल्या जगण्यापुरतं लागेल एवढीच फक्त तुम्ही शेती करत होता.
मग ते उदाहरण एवढंच. हां, हे शेती करायचो.
म्हणजे भात आहे, नाचणी आहे, कुळीत आहे किंवा एका दुसऱ्या प्रकारे घेतलेलं कडधान्य असेल.
हो हो
आता हे ज्यावेळा नंतर तुम्ही बदल करायला धरलं, तुम्ही ज्यावेळेला शेतामध्ये उतरला त्यावेळेला सुरुवात काय काय लागवड करायला किंवा कशी कशी सुरुवात केली?
हो. सुरुवातीला काजू लागले.
हां,
जेव्हा शिक्षण पूर्व शिक्षण चालू असताना वडिलांच्या मदतीने काजू लावले.
बरोबर.
ते त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन नंतर मी आंब्यात आंबा बागाकडून
हां, म्हणजे पदवी सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्ही पदवी कधी मिळवली, कधी साली, किती साली?
सत्त्याण्णव साली तिथं
हां, मग सत्त्याण्णव साली पदवी मिळवून सुद्धा त्यावेळेला तुम्हाला नोकरी मिळाली असती, पण तुम्ही पण तुम्ही शेतीमध्ये आला किंवा सुरुवातीला काजू नंतर आंबा लागवड केली.
नोकरी मिळाली असते. हो.
आता काजूमध्ये कुठल्या जाती आहेत, आंब्यामध्ये कुठल्या?
आंब काजूमध्ये चार नंबर आहे, सात नंबर आहे, आता आता नऊ नंबर पण लावले आहे.
हम्म. वेंगुर्ला चार, सात आणि नऊ ह्या तीन जाती आहेत.
जाती आहेत.
आंब्यामध्ये
आंब्यामध्ये हापूस आहे, केशर आहे, पायरी आहे, परत दशरी आहे, तोतापुरी आहे,
हां, बरोबर.
पर विदेशी पण जाती आहेत माझ्याकडे.
हां, इस्रायलवरून आयात केलेल्या काही जाती म्हणजे आपल्याकडे जे कम संग्रह आहे, एक पंचवीस एक जातीचा तुमच्याकडे संग्रह आहे, त्यात जास्त चाललाय माया आहे, ठीक आहे.
इस्रायल, हा वीस पंचवीस जाती आपले संग्रह आहे, जाती आहे. माया आहे, हम्म
ज्या जाती जास्त चालतात त्याची लागवड तुमच्याकडे जास्त आहे. हापूस आहे, पायरी आहे, केशर आहे, तोतापुरी आहे आणि थोड्या प्रमाणामध्ये दशेरी पण आहे.
हापूस आणि केशर आहे, हम्म तोतापुरी, दशरी पण आहे.
बरी लागवड योजना कुठली घेतली लागवडीसाठी?
ठिबक घेतलंय, पूर्ण ठिबक आहे
हां, नाही लागवडीसाठी, फळबाग लागवडीसाठी फळबाग लागवड योजना घेतलेली आपण.
घेतलेलं आहे सगळं
आणि मग हे सगळं लागवड आहे आपण कृषी विभागाची योजना ह्याच्या फळबागमधून घेतली.
घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर अजून कुठल्या योजना आहे तुम्ही ह्याच्यामध्ये घेतला?
ठिबक आहे, स्प्रे पंप घेतलाय, ग्रास कटर घेतलाय,
हां, बरोबर. ठिबक आहे, स्प्रे पंप आहे, ग्रास कटर आहे, म्हणजे शेतीसाठी लागणारी सगळी अवजारं म्हणजे जी तुम्हाला गरजेची आहेत ते तुम्ही कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनामधून घेतले.
घेतले प्रॉपर लागतं ते घेतलेले आहे.
त्याच्याशिवाय तुम्ही पाण्यासाठी एक वेगळी सोय केलेली आहे, सौर कृषी.
हो, सौर कृषी पंप आहे आणि सगळ्या सगळ्या झाडांना ठिबक आहे.
हां, बरोबर.
आणि हे खतं पण आम्ही ह्याच्यातूनच देतो, म्हणजे खत देतच नाही आम्ही.
हां
जीवामृत, गोकृपामृत, कलकी आणि फवारणीसाठी निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्क आणि इतर व्हाऱ्या आमचे दुसऱ्या कंपनीच्या ज्या विषमुक्त आहेत तेच करतो.
हां हं, हं. दशपर्णी सेंद्रिय आहेत. हां, म्हणजे तुम्ही बरोबर.
हो, टायक्रोडॅमा मुळ बुरशीसाठी
आणि किडीसाठी तुम्ही सापळे वेगवेगळे पिवळे निळ्या रंगाचे चिकट सापळे, फळमाशीसाठी फळमाशी सापळे, असं म्हणजे बेसिकली आंबा म्हणलं तर बऱ्याच लोकांच्या मनामध्ये येते की आंबा विष विषारी आहे का, त्यामध्ये विष आहे का?
सापळे लावलेले आहेत. हो, मुक्त होऊ होऊ शकत नाही अशी प्रत्येकाची हे असते, धारणा असते, पण मी ती मोडून काढलेली आहे.
हां, बरोबर. त्यामुळे जरी उत्पादन कमी मिळत असलं ते गुणवत्तापूर्ण आहे, गुणवत्ता राखलेली आहे.
हा, गुणवत्ता ठेवणे आणि
त्यामुळं खत म्हणलं तर पहिल्यांदा रासायनिक खत डोक्यासमोर येतं. तर खत म्हणजे रासायनिक नाही तर सेंद्रियमध्ये शेणखत आहे, त्यांच्याकडे पालापाचोळ्याचं कंपोस्ट खत आहे.
शेणखत आहे, कोंबडी खत वापरतो, लेंडी वापरतो,
हां, पोल्ट्री. हां, आणि पालापाचोळा तुम्ही जागेवर तिथे कुजून त्याचंही खत करता.
पालपाचोर
म्हणजे सर्व प्रकारे ज्या निविष्ठा वापरल्या जातात ह्या सेंद्रिय आहेत. आणि कृषी विभागाच्या सगळ्या योजनामार्फत यांनी यांचा प्लॉट डेव्हलप केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उत्पादन सुरू झालं होतं तुमचं.
हा
आणि गेल्या म्हणजे साधारणपणे तीन चार वर्षापूर्वी कोविड आला, त्याच्यानंतर विक्री ही सगळ्यात महत्त्वाची मोठी अडचण निर्माण झाली की उत्पादन सुरू झाले पण विकायचं कसं.
हो मोटर हो,
त्यावेळेला तुम्ही विक्रीसाठी काय केलं किंवा विक्री कशी करता आंब्याची?
विक्री आम्ही पहिले दलाला द्यायचो, पण तो रि रिस्पॉन्स बरोबर वाटत नाही.
हां,
आम आमचा माल ते ते म- म- मा- त्याचा किंमत ते ठरवायचे. नंतर ह्या वे- ह्याच्यावर मी थोडासा विचार केला आणि स्वतःच मार्केटिंग करायला चालू चालू केले. अ, सरांचे मार्गदर्शन मिळाले. अजित परब, अ, गणेश परब मुंबई, परत अ, तृषा तृषा चित्तल मुंबई, हे ऑर्गॅनिकसाठी काम करणारी माणसं मला भेटली. सरांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं. एक तुषार देसाई मुंबई, हे ऑर्गॅनिकसाठी काम करणारे माणूस माझे कनेक्ट झाले आणि ह्यांनी माझं मार्केट मार्केटिंग केलं आणि अजूनही माझ्याशी कनेक्ट आहेत. ह्याच्या ह्याच्यामार्फत मला अनेक ग्राहक मिळाले. अजून एवढा मालच माझ्याकडे नाही आहे की मी अ, त्यांना देऊ शकत, एवढे माझ्याकडे अजून मा- माझी स्वतःची ग- ग- ग्राहक झाला निर्माण झालेला आहे.
आता हे सगळं बाहेरचे आहेत, पण इथे स्थानिक पातळीवर तुम्हाला हे सगळे लागवड आहे, ठिबक सिंचन आहे किंवा इतर योजना आपल्या यांत्रिकरण, कृषी यांत्रिकरण आहे. तर आपण मँगोनेटचं सुद्धा प्रमाणपत्र घेतलं की जो आंबा आपला Residue free आहे हे ग्राहकाला पाठवण्यासाठी आपण मँगोनेट सर्टिफिकेट तुम्हाला आपण मिळवलेलं आहे.
हो. हो, मान्य.
यासाठी कृषी विभागाचे स्थानिक पातळीचे किंवा वरिष्ठ अधिकारी यांची कोणाकोणाची तुम्हाला मदत झाली?
सर्वप्रथम अ, आपण स्वतः गव्हाणे सर, परत अ, घेरडे सर, अ, अ, परत सावंत मॅडम, परत अ, आपले अ, सा- कुलकर्णी साहेब, ह्या यांनी यांनी सर्व अ, मोलाचं मार्गदर्शन वेळोवेळी येऊन मला अ, प्रोत्साहन केलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मी आज अ, ही बाग अ, भरू शकलो.
कुलकर्णी सर. हां, म्हणजे कृषी विभागाचा आपल्याला एक भक्कम प्लॅटफॉर्म मिळाला आणि बाकीचे सगळे मित्रमंडळी जोडले गेले.
हो. आणि तसेच माझी फॅमिली आहे, माझे गावातले मित्र आहेत, परत माझा अ, परिवार म- परिवारातली सगळी माणसं आहेत, ती मला वेळोवेळी मदत करतायत.
हां हां बर, म्हणजे तुम्ही दाखवून दिले की जरी तुमची अडीचशे कलमं असली तरी तुम्ही बोलून दाखवले की ज्यावेळेला तुम्ही दलालाला माल देत होता किंवा व्यापाऱ्याला देत होता त्यावेळेला अपेक्षित उत्पन्न मिळत नव्हतं आणि तुमच्या मालाचा दर आता आपण इथे बघतोय आंबे ठेवलेले आहेत की अशा गुणवत्तापूर्ण आंब्याचा दर
नाही, साईज वाढते, त्याची टेस्ट वाढते.
हा, तर एवढे चांगले गुणवत्तापूर्ण फळ असताना सुद्धा म्हणजे सोनं पिकून सुद्धा सोनं तुमचं चांदीच्या दरामध्ये विकलं जात होतं आणि तोही दर ठरवायचा अधिकार तुम्हाला नव्हता.
अ, जाणी नाही.
त्यामुळे मग तुम्ही स्वतः मार्केटिंग करायला सुरुवात केली.
हो.
म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं मत असतं की आंबा पिकवणं किंवा उत्पादन घेणं शक्य आहे, पण विक्री करताना खूप अडचण येते. हळूहळू त्याच्यामध्ये उतरेल तर त्यावर सुद्धा मात करता येते. तर मला सांगा, आज तुम्ही आंबा बाहेरच्या ठिकाणी पाठवता, तो कसा पाठवता? म्हणजे एखादा ग्राहक आहे, दूरवरचा आहे, तो एक डझन मागतो, दोन डझन मागतो, तर तुम्ही कसा पोच करता त्याला?
एकतर जे माझे नेहमीचे आहेत त्यांना मी बाय रोड हे नाही बसने पाठवतो, लक्झरी बसने.
हां हां
नाहीतर अ, जे माझ्याकडे मुंबईसाठी काम करतायत, तृषा चित्तल मॅडम आहेत, ते होम डिलिव्हरी देतात माझ्या नावाने का पत्र.
हम्म. हम्म. हम्म.
अ, पुण्या पुण्याला एक अ, श्रीकांत पा फाटक म्हणून आहे, ते पण होम डिलिव्हरी देतात, ते पण माझ्याच नावाने देतात, माझ्या बागेतील आंबा.
हम्म. बरोबर.
आणि अजून पुण्यात एक त्र्यंबक शेवाळे ते आहे, ते पण माझा माल खपवतात. आणि एवढे करून माझी पण पर्सनल ग्राहक ते ते त्यांना पण देतात.
म्हणजे स्थानिक बाजारपेठ असेल तर तुम्ही स्वतः नेऊन देता आणि बाहेरच्या बाजारपेठेत तुमचे लिंक असणारे किंवा तुमचे मित्रमंडळी त्यांच्या थ्रू तुम्ही मार्केटिंग करता किंवा
हो मित्र, फार्मर फ्रेंड म्हणून त्यांना अपॉइंटमेंट केलेलं आहे,
केलेलं आहे किंवा डायरेक्ट मोठी ऑर्डर असेल तुम्ही अं, खाजगीच्या बस जातात इथून अं, त्यांना देता.
त्यांना देतात
म्हणजे जास्तीत जास्त लांब आंबा तुमचा म्हणजे मध्य प्रदेशमध्ये अं, इ- इंदोरपर्यंत गेलेला आहे, खाली जालनापर्यंत गेलेला आहे, जालना अशा ठिकाणी पण तुम्ही थेट जिथून अं, सावंतवाडीतून इथून थेट बस आहेत अशा प्रत्येक ठिकाणी अं, तुम्ही करता.
गेलेलं आहे. हा जल औरंगाबाद गेलो. हो ते ना,
आता सगळ्या मार्केटिंगमध्ये व्यवहार ही गोष्ट आल्यानंतर तुम्ही शेतकरी ग्राहकाकडून पैसे कसे घेता, त्याला माल कसा देता, म्हणजे प्रीपेड म्हणजे पैसे अगोदर घेऊन देता कसं देता?
जी माझी रेग्युलर कस्टमर आहेत ते रेग्युलर मला बरोबर देतात, मी सांगलेला तेवढाच पैसा देतात.
हां. हम्म.
आणि जी नवीन आहेत ते एकतर कोणाच्या थ्रू आलेले असतात, मग ते रिस्पॉन्स देतात.
हम्म.
नवीन आलेले आहेत ते पैसे डायरेक्ट पण टाकतात, अगोदर पैसे टाकतात आणि नंतर मी त्यांची डिलिव्हरी देतो योग्य वेळेत आणि योग्य माल.
ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्ही मार्केटिंगमध्ये जी रिस्क असते की आपण माल विकला गेल्यानंतर पैसे मिळतील का नवीन ग्राहकांना, प्रत्येक ठिकाणी औरंगाबाद आहे, इंदूर आहे, जालना आहे, पुणे आहे, या ठिकाणी जाऊन परत वसूल करणे शक्य नसतं.
होय नाही,
आणि मग त्याच्यामध्ये हां म्हणजे बरेचसे आपले आता वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म आलेत किंवा बँक अकाउंट थ्रू आहेत, अं, त्याच्यानंतर वेगवेगळे सिस्टीम आहे त्याच्या थ्रू गुगल पे, फोनपे किंवा इतर ॲमेझॉन पे ह्या सगळ्या पद्धतीचा वापर करून हे अकाउंटला पैसे घेतात आणि त्याच क्वालिटीचा त्याच दर्जाचा गुणवत्तापूर्ण माल हा ग्राहकाच्या दारामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी घेतात.
ते अकाउंट टाकतात, अकाउंटमध्ये पैसे गुगल पे करतात, फोन पे करतात, माल देतो देतो. आणि मेन म्हणजे टेस्ट तीच राहते, अजूनही टेस्ट टेस्ट आहे, एकही त्याच्यात काही फरक झाला नाही.
हां हां. आता हे करत असताना अं, पुढं अजून काय करण्याची तुमची इच्छा आहे की आता तर ठीक आहे, आता हे झालेलं उत्पादन तुमचं स्थिर झालंय, जेवढी तुमच्याकडे जेवढे उत्पादन होते त्यापेक्षा जास्त मागणी आहे, आता वाढत्या मागणीसाठी किंवा पुढचं नियोजन तुमचं काय आहे या वर्षीपासून अजून काय?
बरोबर. माझ माझं तर मत आहे की ज जसा देवगडचा हापूस जातो तसा आपल्या Sindhudurgचा हापूस म्हणून प्रसिद्ध करायचं आहे.
हम्म. हम्म.
माझ्या गावाचं ब्रँड करायचं आहे, धाकोरा ब्रँड तयार करायचं आहे.
हम्म.
फक्त आंबाच नाही, काजू, कोकम, जी जी परत तांदूळ ह्याचा ब्रँड करायचा आहे.
हम्म.
माझ्या मिसेस आणि इतर एक पन्नास महिलांनी एक फार्मर प्रोड्युसिंग कंपनी केली, त्याच्यामार्फत मी त्यांच्या थ्रू आम्हाला आमच्या गावाचा विकास करायचा आहे आणि आमचं नाव करायचं आहे. महिला
हा, मग छान. म्हणजे स्वतःचा एक ब्रँड, म्हणजे आतापर्यंत देवगड हापूस, रत्नागिरी हापूस किंवा कोकण हापूस हे होतं, पण त्या नावाखाली न जाता तरी हापूस हा कोकण हापूसच आहे. जसं देवगड हापूस, रत्नागिरी हापूस, तसं धाकोरे हापूस नावानं एक ब्रँड त्यांना करायचा आहे की जो इतर हापूसपेक्षा कमी नाही, किंबहुना इतर हापूसपेक्षा तोडीचा तोड आहे किंवा कधी जर तुम्ही चाखून पडलं त्यापेक्षाही कधीतरी सरस जाणवेल आणि अख्खे असे हापूसचे तुम्हाला मिळणार नाही.
हो, त्याच तो तो
त्यामुळे हापूसच नाही, हापूस आहे, केशर आहे, पायरी आहे, तोतापुरी आहे, हे सुद्धा अस्सल जे जे टिपिकल चव आहे ते तुम्हाला खायला मिळतील.
इतर इतर व्हरायटी.
तुम्ही नक्की आपले जे रामचंद्र मुळीक आहेत त्यांचा नंबर आपण खाली देऊ, त्यांच्याशी संपर्क साधा. फक्त एक आव्हान करेन की आंबा हा गुणवत्तापूर्ण विषमुक्त असतो, सेंद्रिय असतो, त्याप्रमाणे दरामध्ये तुम्ही बाजारामधला दर आणि इथला दर थोडासा तफावत पडेल आणि तुम्हाला पार्सलला पाठवायचं असतं, त्यामुळे त्याचे दर चार्जेस वेगळे लागतील वेगळे लागतील कारण त्याचं कष्ट आहे शेवटी इथून माल पॅकिंग करणं सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक आणि तुम्हाला पोहोचवणं ही गोष्ट महत्त्वाची आहे.
हो, चार्जेस वेगळे लागतात. हा.
आणखी एक विचार आहे की आंबा ठीक आहे विषमुक्तपणे तुम्ही शेतामध्ये पिकवता, पण प्रत्यक्ष ज्यावेळेला आंबा पिकवला जातो बरेच ग्राहक, बरेच शेतकरी किंवा काही व्यापारी असतात पिकवण्यासाठी केमिकलचा वापर करतात.
हो,
तर तुम्ही आंबा पिकवता कसा?
बरोबर आहे,
कच्चा आंबा काढल्यानंतर तो ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी मधली एक टप्पा असतो की आंबा पिकवणं, त्यासाठी तुम्ही काय करता?
बरोबर. हा, तो आंबा एकतर तो पंच्याहत्तरच्या पुढे जायला पाहिजे टक्के, ऐंशी, हापूस आंबा पंच्याहत्तर, बाकीचे ऐंशीच्या पर्यंत गेले तरी तो जून जो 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 पक्व झाला की तो आम्ही हे आपले गवत भाताच्या ह्याच्यात आठ दिवस ठेवतो, सात ते आठ दिवस ठेवतो, तर त्याला कलर येतो आणि त्याला फुल पॅक करतो.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे त्याच्यातला नॅचरल एथेनॉल वायू असतो तोच पिकवतो, तो आम्ही रिलीज होत देत नाही आणि त्याच्यामुळे तो आंबा आमचा पिकतो नॅचरल.
हम्म. हा, म्हणजे कुठली जसं जात असू द्या, आंबा हा जी पारंपरिक आपली जुनी पद्धत होती की गवतामध्ये भाताच्या पेंड्यामध्ये आडी लावून पिकवण्याची पद्धत आहे, अजूनही तीच पद्धत वापरतात.
हा, तीच पद्धत,
त्यामुळं त्यांच्याकडला आंबा खाल्ला तर त्याचा स्वाद आहे किंवा त्याचा वास आहे हा टिपिकल तुम्हाला जाणवेल.
वास येतो. हम्म.
अन्यथा केमिकलनं पिकवलेले किंवा इथिल इथिलिन आहे, इथेनॉल आहे,
याच्यापेक्षा तो डिसेंट दिसतो, पण आमचा डल दिसतो, पण टेस्ट चांगली आहे.
हा म्हणजे चवीला अस्सल ज्या जातीची जशी चव आहे तशीच तुम्हाला चाखायला मिळेल. त्यामुळं नंबर त्यांचा आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाव, पत्ता, नंबर मिळेलच. पण अस्सल चव काय असते, ज्यावेळेला आंबा तो कुठले आंबा असेल किंवा कुठले पीक असेल, नैसर्गिक किंवा सेंद्रिय पद्धतीने पिकवलं आणि नैसर्गिक पद्धतीनेच ते मॅच्युअर झाल्यानंतर ते पिकवलं जाईल, त्यावेळेला त्याची चव लागते.
वाढवून
हे जाणवायचं असेल तर तुम्ही कधीतरी ह्यांच्या बागेला भेट द्या किंवा कधीतरी ह्यांच्या कडून ऑर्डर घ्या, मग तुम्हाला जाणवेल.
भेट द्या.
तुम्ही इथं खरं तर सीझन आहे महत्त्वाचा, सीझनमध्ये तुम्ही वेळ दिला, तुमच्या परिवारानं वेळ दिला, हे सगळं करताय, त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला पुढचं जे नियोजन आहे, कारण आता इथून पुढे परत खत वापर आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
हो, खत
आणखी तुम्ही मगाशी सांगताना एक गोष्ट सांगून तुम्ही जैविक खतं सुद्धा तुम्ही वापरता, त्याच्यामध्ये कुठली कुठली खतं घेणार आहात ह्या वर्षी?
वापरतो.
अजित परब यांनी डेव्हलप केलेलं एक अ, दोन्ही आहे, ते फवारणीसाठी वापरतात आणि अ, मातीसाठी, माती
जैविकमध्ये तुम्ही मगाशी बोलताना राहून गेले की ट्रायकोडर्मा आहे, त्यानंतर फवारणीसाठी वर्टिसिलियम, बिबेरिया ह्या पण तुमच्याकडे आहेत.
टायक्रोडर्मा आहे. हो, वापरतो. हो, वापरतो,
त्या पण फवारणीसाठी जैविक ज्यावेळेला किडीचं प्रमाण कमी असतं त्यावेळेला सुद्धा तुम्ही वापरता.
वापरतो.
हे सगळं निसर्गातलंच आहे. निसर्गाची निसर्गाची समतोल राखून निसर्गाच्या हातामध्ये हात घालून हे सगळं वाटचाल करत आहे.
नमस्कार, ही माझी सगळी फॅमिली आहे. ही माझी मिसेस, मुलगा, मुलगी, ही माझी थोरली वहिनी, अ, ही लहानगी साक्षी, अ, अ, आणि ही शोभा वहिनी. ही सगळी माझ अ, मला या शेतात प्रत्येक वेळी मदत करतात. ह्यांच्या जीवावर मी धंदा करतो. जसे माझे अ, अ, मित्र आहेत, ए, आशिष मराठे, अ, चेतन गवस, परत अ, म, पिंट्या मुळीक भाऊ, परत सागर मुळीक, ह्यांनी अ, मला सगळ्या वेळोवेळी मदत करतात. सगळ्या अ, ला-, लागवडीपासून काढणीपर्यंत सगळे हे मला मदत करतात. प्रत्येक माझ्या वेळेला येतात आणि त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकलोय.
तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार.